नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शहरातील जुना विजापूर नाका ते सैफुल रोडवरील भर रस्त्यावरती फुटपाथवरील सोसायटीच्या समोरील मोकळ्या जागी सर्व्हिस रोडवरील सर्व फळ विक्रेते, भाजीपाले, फुले, पूजा साहित्य, दाल चावल, चहाच्या लोखंडी टपऱ्यावरती विकणारे तसेच वाळू डेपो इतर अतिक्रमण या ठिकाणी झाले असून महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्यासह पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहनगररचना संचालक मनीष विष्णूरकर, PWD हायवेचे सुतार राजगुरू नीलकंठ मठपती आणि अतिक्रमण विभागाचे हेमंत डोंगरे, सुफिया पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. जुना विजापूर नाका ते सैफुल रोडवरील भर फुटपाथवरती सोसायटीच्या मोकळ्या जागेत सर्व्हिस रोडवरील भर रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत फळ, भाजीपाला, फुले, पूजा साहित्य, लोखंडी पलंग, लाकडी व लोखंडी खोके, खाद्यपदार्थ, चायनीज गाड्या, कच्चे बांधकामात केलेले गोडाऊन, गादी कारखाने इत्यादींचे फारच मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून ते अतिक्रमण ज्याचे आहे त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे असे आवाहन आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी केले आहे.